नमस्कार मित्र हो, मी Shaahajii bhosalle. मी आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेलो आहे. तर मी आता माडीवाल्याकडे डाळिंब आणलं. इकडे चेहरा करा, इकडे इकडे. मी माडीवाल्याकडे डाळिंब आणलेलं आहे. तर इथे मोठ्या गाड्या पार्किंग आहेत. ह्या कर्मचाऱ्यांनी मला उद्धट वर्तन केलेलं आहे, माझ्याशी मला आरुतुर बोललेलं आहे. मित्रांनो, ही बाजार समिती चालते फक्त शेतकऱ्याच्या जीवावर चालते. तर इथे एवढ्या गाड्या पार्किंग केलेल्या असताना या माणसाने, ह्या कर्मचाऱ्याने माझ्याशी उद्धट उर्मट वर्तन केलेलं आहे. मित्रांनो, पाठीमागं बघताय, एवढ्या गाड्या लावलेल्या आहेत, एवढ्या गाड्या चालू आहेत. तर मी शेतकरी आहे. माझा आता MR Madiwale यांच्याकडे डाळिंब आहे. त्या व्यापाऱ्याला विनंती केली, एक 5-10 मिनिटात मी भाजीपाला घेऊन येतो. तर ह्या कर्मचाऱ्याने मला इथं गाडी लावू नको म्हणून सांगितलं. मला मान्य होतं, ह्याची हवा सोडा रे, ह्याची गाडी सोडा रे, असं असभ्य वर्तन ह्या कर्मचाऱ्याने केलेलं आहे. तर मित्रांनो, इथं एवढी मंडळी आहेत, इथं एवढ्या गाड्या आहेत, ह्या गाड्या लावलेल्या असताना तुम्ही झोपला होता का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही माजी आमदार, बाजार कमिटीचे सभापती माननीय दिलीप माने यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि शेतकऱ्यासोबत हे जे काय असं असभ्य वर्तन केलेलं आहे ह्या कर्मचाऱ्याने, तर अशा कर्मचाऱ्यांना कामाला ठेवू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. हा, मी सकाळी इथे आलेलो आहे, MR Madiwale यांच्याकडे मी डाळिंब लावलेले आहे आणि मी इथं भाजीपाला घेण्यासाठी आलेलो असताना ह्या माणसाने, ह्या कर्मचाऱ्याने माझ्याशी उद्धटपणे, उर्मटपणे, अरे तुरे अशा असभ्य भाषेत त्यांनी माझ्याशी भाषा केलेली आहे. ह्याच्या गाडीची हवा सोडा रे, हे शोभतं का? आम्ही इथं माल आणतो, शेतकरी इथं माल आणतात म्हणून ही बाजार कमिटी चालते. तुम्हाला पगार मिळतो, तुम्ही फुकट काम करत नाही. नियम हा सगळ्यांना सारखा पाहिजे. ह्या गाड्या लावल्या तेव्हा झोपला होता का तुम्ही? ह्याला का तुम्ही विरोध केला नाही? मी गाडी लावताना तुम्ही असभ्यपणे वर्तन करतो, अरे बोलतो. अरे तुझी अवकात काय, तुझी लायकी काय आहे? आम्ही बाजार कमिटीमध्ये माल आणतो शेतकरी, आम्ही रात्रंदिवस कष्ट करतो म्हणून ह्या बाजार कमिटीमध्ये माल येतो, तुम्हा लोकांची पोटं भरतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना, शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे, ह्या अशा ह्या कर्मचाऱ्याला काढून टाकण्यासाठी तुम्ही माजी आमदार दिलीप माने यांच्याकडे आग्रह करावा आणि असे उर्मट उर्मट कर्मचारी यापुढे बाजार समितीमध्ये नको आहेत. एक तर आम्ही रात्रंदिवस कष्ट करतो, मेहनत करतो, 365 दिवस आम्ही शेतामध्ये कष्ट करतो, हा बाजारात माल आणतो. आज सगळ्यांची पोटं कुणाच्या जीवावर चालतात? देशाची अर्थव्यवस्था ही शेतकऱ्याच्या जीवावर चालते, लक्षात ठेवा. हा, आणि हा दीड दमडीचा कामगार, तुझी आमच्या शेतात काम करायची लायकी पण नाही, तुला कामगार म्हणून ठेवा सुद्धा लायकी नाही. तू आम्हाला असभ्य भाषेत बोलतो, अरे तुरे बोलतो, आमच्या गाडीची हवा सोडतो म्हणतो, तुझी अवकात बघ पहिला जाऊन. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो, हा व्हिडिओ जेवढा तुम्हाला शेअर करता येईल तेवढा शेअर करा आणि याला लाईक करा, शेअर करा. असे कर्मचारी पुन्हा बाजार समितीमध्ये शेतकऱ्याचा अपमान करणारे, शेतकऱ्याशी उद्धटपणे वागणारे असे कामगार, असे कर्मचारी पुन्हा या बाजार समितीच्या आवारामध्ये दिसता कामा नये. मित्रांनो, हा माझा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, लाईक करा. शेतकऱ्याचा अपमान हा कोणाचा अपमान आहे? हा, अरे तू स्वतःची अवकात बघ पहिला. हा, मारतुरे बोलतो, असभ्य भाषेत बोलतो तू मला. हे ह्याच्या गाडीची हवा सोडा रे, हवा सोडा. लाज वाटते का तुला? हा, मी शेतकरी आहे, माझ्या दिसण्यावर जाऊ नको तू. हा, आणि उद्धटपणे माझ्या अंगावर आलाय. मित्रांनो, हा माणूस माझ्या अंगावर आला, अंगावर मारतो काय मला तू? हा, शांत नाही. नाही नाही, गेलो लाईव्ह, तुझा कार्यक्रम करतो संध्याकाळपर्यंत, काळजी करू नको.